सर्व याचिका करते काकासो उर्फ संजय शिवरामी स्वतः संजय कलप्पा चव्हाण अमृत हिंदूराव जाधव बापूसाहेब लांडगे विश्व इंडियन पार्टी आम्ही या ठिकाणी विजय पवार कराडचे तहसीलदार यांच्या विरोधात आज अर्धनग्न उपोषण बस बसलेलो आहे या पहिले मान्यत उपविभागीय अधिकारी यांच्या चालनात बी अर्धन उपोषण झालेलं आहे आणि उपविभागीय अधिकारी पुणे या ठिकाणी बी आम्ही अर्धनग्न उपोषण केलेलं आहे त्या निस्त व्यवहार जिल्हा अधिकारी यांनी या तशी भरष्ट तहसील अधिकाऱ्यांच्या विरोधात यांनी चौकशी करणार का असे प्रश्न कराड तालुक्यात बऱ्याचशा चर्चा चालू आहे माध्यमात चालू आहे आणि मेन मुद्दे म्हणजे तहसीलदार तत्कालीन नाईक तहसीलदार यांच्यावर तक्रारी दाखल असताना सुद्धा बिनधास्त कार्यरित कसा असं या कराड तालुक्यातले विषय चालू आहेत बेसुमार उत्खन यांच्या सखोल चौकशी का झालेली नाही वडार समाजावर राज्य शासनाने आदेश पत्र काढून सुद्धा बसून वंचित विजय पवार तहसीलदार यांनी का ठेवलं वेटीस धरले वडार समाजाच्या या समाजाला वेटीच का धरलं बिन कुठलीही परवानगी न काढता विंग येत्या शासनाची परवानगी नसताना सुद्धा तिथं आमाप उत्खन झाले त्याची आयुक्त वगैरे पत्र व्यवहार करून सुद्धा त्या ठिकाणी कोणती चौकशी झालेली नाही कराडक बहुतेक मंडल अधिकारी तलाठी गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी रुजू आहेत कोणची बदली झालेली नाही महत्वाचं तहसील कार्यालयात आम्ही माहिती अधिकार मागवलं होतं त्या ठिकाणी सीसी कॅमेरे वगैरे एवढे देशाची निवडणूक चालू असताना त्या ठिकाणी पूर्ण सीसी कॅमेरा बंद आहे म्हणून आम्हाला नोटीस काढली त्या शिसी कॅमेऱ्यात देशाची निवडणूक आहे रूम आहे तिथं व्ही एम मशीन आहे ते काय गडबड केले या तहसीलदारांची चौकशी करतील का आपले जिल्हा अधिकारी साहेब विनंती आहे आम्ही त्या तहसीलदारांची तात्काळी चौकशी करावी हे विनंती आहे कराड तालुक्यातले आणि त्या तहसीलदार विजय पवार आनंद देवकर यांच्यावर हे म्हणजे लाच लाच लुचबद्ध अधिकाऱ्यांनी त्यांची संशयित म्हणून नाव आहे त्या चार्जशीट मध्ये त्यांची चौकशी तो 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 होणार का डीपी जैन आठ भरलेली मुरुम गाडी आणि पोखल्याण यांनी तहसीलदार विजय पवार यांचे कुठलेही या अधिकार नसताना त्या ठिकाणी ते डम्पर सोडले कुठली त्यांचं रॉयल्टी नाही भरलेली त्या ठिकाणी सोडलेले आहेत सर्व तहसीलदार हुकुमशाही विरोधात प्रांत कार्यालयात आम उपोषण आयुक्त आंदोलन आम्ही केलेलं आहे आणि प्रसार माध्यमात करणार प्रसार पत्रकार गट गँगवार कराड तालुक्यात झालेले आहे प्रसार माध्यमात बदनामी करणारी सोनाबाई यांची चौकशी होणार का पत्रकार म्हणून शासकीय कार्यालयात वावरणाऱ्या दलाल पत्रकारांना बंदोबस्त त्या जिल्ह्यात बदनामी होत हो असलेल्या जिल्हाधिकारी लक्ष घालणार का पत्रकार वाद का पेटला या कारणावरून चौकशी बातमी चौकशी होऊन जनतेसमोर येणार का तहसीलदार कार्यालयात नागरिकांना प्रश्न गंडा घालणारे पत्रकार दलावर कोण याचे लक्ष जिल्हाधिकारी घालणार का लाच प्रकरण आरोपी विक्रम शिवदास पकडले देखील सुद्धा त्या कार्यालयात पीक विमाच्या योजना का करतात डिजिटल लाईन तर त्यांच्या ताब्यात दिलेला विक्रम शिवदास पत्नी पोलीस पाटील असताना प्रकरणात आरोपी म्हणून त्या पदावर रुजू आहे जिल्हाधिकारी लक्ष घालणार का महेंद्र कांबळे व्यक्ती कोणत्या शासकीय परवानगी नसताना सुद्धा फेरफार ऑनलाईन उतारे द्या दस व्हिडिओ का यांच्या पत्नीच्या नावावर त्या बाबतीत कोण लक्ष घालणार का पुरवठा विभाग अनेक लेखी तक्रारी आहेत पुरवठा विभाग विजय पवार यांनी चौकशी काय केली ना आतापर्यंत यांची जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे त्या अधिकाऱ्यांनी त्या त्या लक्ष घालावं एवढी विनंती आहे जिल्हाधिकाऱ्यांना हात जोडून विनंती आहे कळकळीची आहे विजय पवार यांच्याची यांची चौकशी झालीच पाहिजे